केडीएमसीतील रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. कोट्यावधींचा खर्च झालाय पण कामं ही निकृष्ट आहेत. विरोधकांनी हा आरोप केलेला आहे. कल्याण डोंबिवली शहरामध्ये कोट्यावधीची रस्त्याची कामं सुरू आहेत. ही कामे मात्र निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. त्यामुळं इथल्या स्थानिकांनी रोष व्यक्त केलेला आहे. नागरिकांनी पैशाची उधळण होत असल्याचा आरोप केला आहे.
हा, एवढे खड्डे पडले आहे, काय करले? नगरपालिकेचं अजिबात लक्ष नाही आहे, कसला पण काही नाही. रोड आत्ता बनवलेले, आत्ता जे रोड खराब झालेले आहे, म्हणजे नगरपालिका काय झोपलेली आहे? हा, कॉन्क्रीट रस्त्यावर तुम्ही डांबर मारता आणि खलगे पडतायत तिकडे, नुसते खाली थूक लावून देता, बाकी काही करत नाही.
कल्याण डोंबिवली शहरामध्ये करोडो रुपयाची कामं झाली, रस्त्याची कामं झाली, MSRDC, MMRDA, त्यानंतर KDMCच्या अंतर्गत कामं झाली. मात्र ही कामं चांगली झाली का? या कामामध्ये भ्रष्टाचार झाला का? या कामाचा दर्जा तपासला गेला का? अशा अनेक प्रश्नावरही विरोधकांनी चर्चा केली. आज माझ्यासोबत शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी Congress पक्षाचे शहर प्रमुख आहेत भाऊ पाटील. आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, काय नेमका पत्रव्यवहार केला तुम्ही?
मी सन्माननीय आयुक्त आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आणि MMRDचे आयुक्त आहेत, यांना मी पत्र पाठवलेलं आहे की 2 वर्षापूर्वी, म्हणजे 2 वर्ष पूर्ण नाही झाली अजून, मानपाडा ते डोंबिवली शहरापर्यंत जाणारा जो रस्ता आहे, सागावपासून पूर्ण शंकेश्वरपर्यंत तुम्ही बघाल तर त्याच्यावरती नवीन कॉन्क्रीटचा रस्ता जो तयार केला आत्ता, त्याला 2 वर्ष पूर्ण नाही झाली आणि त्याच्यावर खड्डे पडले. बरं, त्या खड्डे लपवण्यासाठी, म्हणजे तो खड्डे जे पडलेले आहेत ते कोणाला दिसू नये म्हणून महानगरपालिकेने त्याच्यावरती डांबर टाकलंय. रस्ते तयार करणारा कॉन्ट्रॅक्टर होता MMRDAचा. MMRDच्या निधीतनं ते रस्ते तयार केले गेले. रस्ते कॉन्क्रीटचे का केले गेले? कारण ते जास्त काळ टिकले पाहिजेत. बरं, त्याच्यामध्ये वापरलं गेलेलं साहित्य आहे ते एका राजकीय नेत्याकडून घेतलं गेलं, त्याच्यामुळे ते साहित्य निकृष्ट दर्जाचं होतं आणि त्याच्यामुळे त्याच्यावर खड्डे पडले. बरं, हा भ्रष्टाचार कसा लपवायचा? तर ह्याच्यामध्ये MMRDचे अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी यांनी संगनमत केलं आणि त्याच्यावरती आता डांबर टाकलंय. तुम्ही समोर बघू शकता, डांबर टाकल्यामुळे ही पहिलीच वेळ आहे आणि संपूर्ण डोंबिवली शहरामध्ये हा भ्रष्टाचार चालू आहे.
नक्कीच जनहिताची कामं होत असताना कुठेतरी भ्रष्टाचार होतोय असा आरोप शरदचंद्र पवार राष्ट्रवादी Congress पक्षाचे शहर अध्यक्ष भाऊ पाटील यांनी केलेला आहे. भविष्यात कशा प्रकारे हा भ्रष्टाचार ते अजून पुढे आणतील हे पाहावं लागेल. किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.